नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. सालाबादप्रमाणे श्रीयंत्र यज्ञ आपण आयोजित करतोय अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. एक दिवसाचा श्रीयंत्र ऊर्जीकरणाचा यज्ञ आपण आयोजित केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. या दिवशी फक्त दोन बॅचेस असणार आहे. सकाळी अकरा वाजता पहिली बॅच आणि संध्याकाळी चार वाजता दुसरी बॅच. ज्यांनी नाव नोंदणी केली त्यांनी अर्धा तास यज्ञाच्या आधी या ठिकाणी पोहोचणं आवश्यक आहे. बुकिंगसाठी जे खाली क्रमांक येत आहेत या क्रमांकावर तुम्ही कॉलही करू शकता आणि व्हॉट्सअपही करू शकता. हे फोन सकाळी अकरा ते पाच या वेळेतच सुरू असतात. सुट्टीच्या दिवशी किंवा रविवारी ते बंद असतात. अशा वेळेस तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. नंतर आमच्याकडून आपल्याला संपर्क होईल. ज्यावेळेस यज्ञासाठी तुम्ही पैसे भरता, भरल्यानंतर लगेच पॅनिक होऊ नका, कारण काम करणारी माणसं असल्यामुळे आणि मोठा लोड असल्यामुळं आपल्याला थोड्या वेळातच संपर्क करण्यात येतो. आज नाही आला तर उद्या करण्यात येतो. या यज्ञासाठीचं जे पूजा साहित्य आहे ते सगळं तुम्हाला आम्ही देणार आहोत. आपल्याकडून फक्त तुमच्या घरी जे श्रीयंत्र तुम्ही पूर्वी घेतलेलं आहे ते श्रीयंत्र तुम्ही गज हत्ती किंवा दीपलक्ष्मी स्टँड वगैरे हे घेतलं असेल किंवा तुम्ही पूर्वी कुबेर मूर्ती घेतली असेल तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. असं नाही की आनंदी वास्तूकडून घेतलेलंच हे यंत्र असावं, तुम्ही कुठूनही घेतलं असेल तरी तुम्ही ते घेऊन येऊ शकता. जर हे श्रीयंत्र आणि कुबेर मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर खाली जो क्रमांक येतोय त्यावरती आधी तुम्हाला तुमची मागणी नोंदवावी लागेल, कारण आयत्या वेळी उपलब्ध होणार नाही, कारण फारच थोडे मूर्ती किंवा यंत्र शिल्लक असतात. ज्यांना हे नवीन श्रीयंत्र हवंय त्यांना ते आमच्याकडं तीन आकारामध्ये उपलब्ध आहे. लहान जे आहे ते तीन बाय तीन, तीन हजार दोनशे रुपये त्याची किंमत आहे. जे मोठं आहे ते चार बाय चारचं आहे, त्याची किंमत आहे चार हजार दोनशे वीस रुपये. आणि सहा बाय सहाचं जे यंत्र आहे त्याची किंमत आहे दहा हजार सहाशे चाळीस रुपये. कच्छपावरचं जे मोठं श्रीयंत्र आहे कासवावरचं, त्याची किंमत आहे बारा हजार तीनशे वीस रुपये. आणि सर्व साहित्यानं युक्त भरलेलं चांदीच्या पत्र्याने सील केलेली कुबेर मूर्ती आहे नऊ हजार चारशे आठ रुपयाची. श्रीयंत्र आणि कुबेर मूर्ती या पितळी धातूने बसवलेल्या बनवलेल्या असून त्या गोल्ड प्लेटेड आहेत, वजनाने सुद्धा वजनदार आहेत. या यज्ञासाठी भरमसाठ गर्दी आपण करत नाही. तुम्हाला मागच्या वर्षीचे अनुभव, पूर्वीचे अनुभव असतील, कारण खूप मोठ्या प्रमाणावरती व्यवस्थापन करावं लागतं, त्यामुळे मोजक्याच जागा शिल्लक आहे.
तुमची नाव नोंदणी झाल्याशिवाय आयत्या वेळेस तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही. तुम्हाला पेमेंटसाठी कोड पाठवला जाईल, त्यावरती जेव्हा तुम्ही पेमेंट कराल त्यावेळी त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला आम्हाला पाठवायचा आहे. तो आम्हाला मिळाल्याबरोबर लगेचच तुमचा जो नंबर आहे तो तुम्हाला सांगितला जाईल आणि त्या नंबरवरच कार्यक्रमाच्या दिवशी जिथे तुम्ही बसणार आहात तिथे फरशीवरती ते नंबर लावलेले असतील. समजा तुमचा दहावा नंबर आहे तर तिथं दहा नंबरला जाऊन तुम्हाला बसायचं आहे. त्यामुळं मी पहिला आलो, मी दुसरा आलो असं काही नाही. जसं बुकिंग होईल तस तसे नंबर दिले जातील आणि तस तसे नंबर तिथे टाकले जातील आणि त्या नंबरवरती तुम्हाला जाऊन बसायचं आहे. या यज्ञामध्ये तुमचं लक्ष केंद्रित व्हावं यासाठी शक्यतो लहान मुलांना अजिबात घेऊ येऊ नका, कारण त्यांना सांभाळण्यात ते इकडे तिकडे पळणार, कारण जो कार्यालय आहे त्याचा आवार खूप मोठा आहे. त्यानंतर तुम्ही येताना तुमचे मौल्यवान वस्तू असतील, मोबाईल असतील, खूप लोक दागिने वगैरे घालून येतात, तर ते तुम्हाला तुमच्या जबाबदारीवरती सांभाळायचे आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी आल्यानंतर दणादण कुठेही चपला काढून पूजेला बसेपर्यंत इकडे तिकडे चपला काढू नका. पादत्राणे शिस्ती काढण्यापासून ते पूर्ण धार्मिक शिस्तीचं पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण आपण पा-, पादत्राणं कुठेही काढतो आणि नंतर ती तुम्हाला सापडत नाही, त्यामुळे ती एका ओळीतच काढावी. या पूजेसाठी श्रीयंत्राच्या ऊर्जीकरण जो आपण अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला करणार आहे दोन बॅचेसमध्ये, या पूजेसाठी कोणीही बसू शकतं, त्याला तशी कोणतीही वयाची अट नाही, फक्त सम-, समजदार पाहिजे, अगदी लहानपण नको. जोडपा असेल तर उत्तम, नसेल तर विवाहितच पाहिजे असं काही नाही. कोणीही या पूजेला बसू शकतो, स्त्री पुरुष बसू शकतो. ज्यांना उपवास झेपतो त्यांनी उपवास करावा. जर डायबिटीस वगैरे असेल तर अजिबात उपवास करू नका. पूजेनंतर महाप्रसाद अर्थातच उपवास सोडण्याची व्यवस्था ही आपल्या आनंदी वास्तू करणं असेल, सुग्रास प्रसादाचा आपल्याला आनंद त्या दिवशी घ्यायचा आहे. नाव नोंदणीनंतर पूजेच्या एक ते दोन दिवस आधी किंवा एखाद दिवस आधी आपल्याला आमच्याकडून सविस्तर रीतसर माहितीचा कॉल येईल. अंगावर जी तुम्ही कपडे घालून येणार ते धुतलेले आणि स्वच्छ वस्त्र असावेत. जर तुम्ही सोहळ्यामध्ये आला तर उत्तमच राहील. पूजा झाल्यानंतर जे तुमचं यंत्र आहे ते घेऊन शक्यतो आपल्या घरीच जावे. बरीच मंडळी नातेवाईकांकडे मुक्काम वगैरे करतात, तर तसं करू नका, ते यंत्र घेऊन घरीच जा. यागासाठी ह्या संपूर्ण साहित्य, भटजी दक्षिणा या सगळ्याचा जो खर्च आहे, याच्यासाठी जी दक्षिणा आहे, जसे मूल्य आहे ते दोन हजार तीनशे पन्नास रुपये आहे. लक्षात घ्या, दोन हजार तीनशे पन्नास रुपये. ज्यांना पूजा केलेलं नवीन यंत्र हवं आहे आणि ज्यांना या यंत्राला यायला जमणार नाही त्यांनी तसं जे नंबर येत आहेत त्यावरती कळवावं. तुमच्या वतीने ब्राह्मणद्वारा आम्ही त्या यंत्राचं पूजन करून तुमच्या नाव गोत्रांसहित पूजन करून ते व्यवस्थित सेपरेटली व्यवस्थित पॅक करून तुमच्या घरी ते पाठवलं जाईल. त्यावेळेस तुमचं गोत्र, तुमच्या घरातल्या व्यक्तींची नावं देखील तुम्हाला आम्हाला व्हॉट्सअप करावी लागतील. सत्याहत्तर एकशे नव्वद ऐंशी पाचशे पंचावन्न किंवा ब्याण्णव एकाहत्तर एकवीस एक्केचाळीस बेचाळीस हे जे खाली नंबर येत आहेत यावर संपर्क साधायचा आहे. यावेळचं यज्ञस्थळ आहे श्री महालक्ष्मी लॉन्स, आपले घर, जकात नाका, पुणे नगर रोड, खराडी, पुणे. म्हणजे चंदननगर आणि वाघोलीकडे जो रस्ता जातो तिथेच नगर रोडकडे जाताना तुम्हाला डाव्या हाताला हे महालक्ष्मी लॉन्स दिसेल. मी खाली लिंकमध्ये तुम्हाला त्याचा मॅप देखील टाकलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला यज्ञाविषयी काही माहिती हवी असेल तर कृपया कमेंट करा, आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. पुन्हा भेटूयात यज्ञाच्या ठिकाणी, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.